नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी कोथिंबीरची भजी बनवणार आहोत. सध्या थंडी सुरू आहे आणि थंडीमध्ये कोथिंबीरसुद्धा भरपूर सारी येते आणि स्वस्तसुद्धा असते. तर आपण कोथिंबीरच्या वड्या वगैरे तर नेहमीच खातो. तर आज आपण मस्तपैकी साध्या सोप्या पद्धतीमध्ये चविष्ट अशी कोथिंबीरची भजी बनवणार आहोत, जी गरम गरम खायला तर अप्रतिम लागते. म्हणजे नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकतो किंवा जेवणासाठी सुद्धा आपण ही बनवू शकतो आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ नाही लागत, झटपट अशी बनवता येतात. तर आज आपली ही कोथिंबीरची भजी कशी बनवायची ते बघूयात. तर कोथिंबीरची भजी बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून, साफ करून स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. तर आत्ता आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचं जे साहित्य आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर म्हटलं तर अशी मुलं वगैरे नाक मुरडतात, पण त्याचे भजी म्हटलं ना तर खरंच सगळे आवडीने खातील, इतके टेस्टी भजी बनतात आपल्या कोथिंबीरचे. तर त्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे ठेचून. लसूणचा जो फ्लेवर आपल्या भजीला येतो ना तो खूपच भारी लागतो. त्यानंतर हिंग घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर धणा जिरा पावडर घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर आहे ना मी इथे थोडे धणे कुटून घातलेले आहेत. कुटून घालून बघा भजीमध्ये खूप छान लागतं. त्यानंतर इथे बेसन घेतलेलं आहे, तर एक वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जसं लागेल त्याप्रमाणे पाणी आणि थोडं बेसन घालून असं मिक्स करायचं आहे. बेसन आपल्याला अजून लागलं तर घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर पाणी जे आहे ते आधी थोडंच घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं, कारण आपण कोथिंबीर ओली आहे आपली, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर इथे थोडासा किंचित असं मी खायचा सोडा घातलेला आहे आणि पुन्हा आपलं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर तेलसुद्धा मी तापत ठेवलं होतं, तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आपली भजी जी आहेत ती आपल्याला सोडून घ्यायची आहेत. मीडियम टू स्लो गॅसवर आपली भजी मस्त अशी दोन्ही बाजूने खरपूस शेकवून घ्यायची आहेत. अगदी झटपट बनवता येतात ही आपली भजी, जास्त वेळसुद्धा लागत नाही. रोज तोच नाश्ता खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर तुम्ही अशा पद्धतीने कोथिंबीरची भजी करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात आणि जे खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, इतके छान असे कुरकुरीत हे आपले भजी बनतात. तर आपले हे जे भजी आहेत ना ते नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात. सॉस चटणी वगैरे असेल तर उत्तमच. मुलं वगैरे कधी काय होतं त्यांना वेगळा असा नाश्ता वगैरे खावासं वाटतं, वेगळं असं काय मागतात, तर अशावेळी तुम्ही हे झटपट असे कोथिंबीरचे भजी बनवून बघा, मुलं नक्कीच आवडीने खातील. इतके छान आपले हे भजी बनतात, त्यांना कळणारसुद्धा नाही की हे तुम्ही कोथिंबीरचे भजी बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले सगळे भजी बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आजचा आपला हा कोथिंबीरच्या भजीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.